आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज. नमस्कार, आपलं नांदेड यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बळेगाव उच्च पातळी बंधाऱ्यातून आज दिनांक 26/7/2025 रोजी दुपारी 4 वाजल्यापासून पाणी सोडण्यात आले असून त्याचा विसर्ग 277.35 राहणार आहे व आवश्यकतेनुसार विसर्गात वाढसुद्धा करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. तरी गोदावरी नदीकाठावर असणाऱ्या सर्व गावातील नागरिकांनी मालमत्तेची, जीविताची, आपल्या पशुधनाची, वीटभट्टी साहित्य व इतर कोणतीही हानी होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन पूरनियंत्रण अधिकारी बळेगाव उच्च पातळी बंधारा यांनी प्रशासनाने जनतेला दिले आहे. येत्या 3 ते 4 तासात नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यामध्ये मुसळधार अतिवृष्टीचा इशाराही प्रशासनाने दिला असल्याने सर्व शेतकऱ्यांनी आवश्यकतेनुसारच आपल्या घराबाहेर पडावे व आपली पशुधनाची व जीविताची काळजी घ्यावी, असे आवाहन प्रशासनाने दिलेले आहे. गेल्या अनेक दिवसापासून पावसाने खंड दिल्यामुळे व सततधार 2 दिवसापासून चालू असलेल्या पावसाने शेतकरी सुखावला आहे. परंतु येणाऱ्या 3 ते 4 तासात हवामान अंदाजाने मुसळधार पाण्याचा अतिवृष्टीचा इशारा दिल्याने शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, असे आवाहन जिल्हाधिकारी नांदेड यांनी शेतकऱ्यांना केले आहे.